नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 28 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. काल चा जर विचार केला, काल दिवसभर राज्यातील बहुतांश विभागामध्ये, याच्यामध्ये खानदेश असेल, मराठवाडा असेल आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या संपूर्ण विभागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी, काही भागात तुरळक, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काल दिवसभर पाहायला मिळाला. त्याचं कारण असं होतं की जे ॲक्सेस ऑफ monsoon आहे, म्हणजे जो कमी दाबाचा जो पट्टा आहे, हा दोन्ही कमी दाबाचा पट्टा दक्षिण भागाला होता. सध्याची स्थिती पाहिली, हा जो क्षेत्रफळ आहे हे क्षेत्र थोडंसं उत्तरेला सरकत आहे. या जोड क्षेत्राच्यामुळे ही राज्याचा पाऊस हा थोडा कमी येण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासानंतर यामध्ये अजून कमी येईल आणि राज्याचा कोकण वगळता इतर जे काही जिल्हे असेल या भागामध्ये आपल्या monsoon च्या तुरळक स्वरूपाचा सरी आपल्याला पाहायला मिळेल. ज्यावेळेला परत एकदा हे जोड क्षेत्र दक्षिणेला सरकेल त्यावेळेला परत एकदा राज्यात मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्याची स्थिती जर पाहिलं तर येणारा हा आठवडा असेल तर येणाऱ्या आठवड्यामध्येही monsoon चा समाधान पाऊस हा फक्त कोकणामध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, सध्या राज्याचा जो दक्षिण भाग असेल, कोकणाचा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सांगली घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग जो असेल, पुण्याचा मध्यवर्ती भाग पुणे शहर असेल, याचबरोबर लोणावळा, खंडाळा, आजरा, तसेच अलिबाग, पेण, रोहा, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर नाशिकचा मध्यवर्ती भाग असेल, दिंडोरी असेल, याचबरोबर धुळ्याचा दक्षिण भाग आणि जळगावचा उत्तरेचा भाग असेल, या भागामध्ये सध्या हलक्या पावसाची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भ मराठवाड्याचा विचार केला, मराठवाडा क्षेत्र संभागामध्ये काही भागात विखुरलेल्या स्वरूपाचे ढग आपल्याला पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. जर झाला तर मात्र एकदम हलक्या स्वरूपाचा आज रात्री पावसाची शक्यता. याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग असेल, किनवट असेल, भोकर असेल, तसेच यवतमाळचा बहुतांश भाग असेल म्हणजे उत्तरेचा बहुतांश भाग असेल, नागपूरचा दक्षिण भाग असेल आणि भंडारा गोंदियाचा उत्तरेतील भाग असेल, या भागामध्येही पावसाची दाट शक्यता. याचबरोबर वर्धाचाही दक्षिण भागामध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये बहुतांश असे राज्यातील जिल्हे असतील त्या भागामध्ये ड्राय वेदर होऊ शकतं. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कदाचित एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचाही पाऊस त्या ठिकाणी पाहायला मात्र जोरदार पाऊस मात्र उद्या शक्यता फार कमी आहे. शक्यता ती आहे फक्त ज्या ठिकाणी म्हणजे कोकणाचा भाग असेल किंवा घाटमाथ्याचा भाग असेल याच भागामध्ये जोरदार पाऊस शकतो. उर्वरित संपूर्ण राज्याचं जर पाहिलं त्या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सर्वप्रथम कोकणाचा जर आपण विचार केला, कोकणाचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा समुद्रकिनारी भाग याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा व जो पूर्वेकडील भाग असेल, घाटामागचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर असेल या भागामध्ये आज चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी त्याच पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल, जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व हा पाऊस असेल तर उघडझाप करणारा पाऊस असेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, अहिल्यानगरचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर पुण्याचा बारामती, इंदापूर, सांगलीचा आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, उमदी या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये चंदगड, गडहिंग्लज, शिरोळ, आजरा, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले, कोल्हापूर शहर असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी म्हणजे monsoon पावसाचा संततधार पाऊस त्या ठिकाणी असाच कायम राहू शकतं. सांगली जिल्ह्यामध्येही मिरज असेल, याचबरोबर तासगाव, खानापूर, याचबरोबर विटा असेल, पलूस असेल, वाळवा, शिराळा या भागामध्येही अधूनमधून हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल याच्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी अधूनमधून पाहायला येईल. मात्र महाबळेश्वर असेल, वाई असेल, कराड असेल, पाटण असेल, हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्येही कदाचित मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. पुण्याचा विचार केला, लोणावळा खंडामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर पुणे शहर असेल, दौंड असेल, याचबरोबर शिरोळ असेल आणि बारामतीचा पश्चिम भाग भोर आणि पौड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या 24 तासात पाहायला मिळण्याची शक्यता. अहिल्यानगरात जर पाहिलं तर पारनेर आणि अकोला हा दक्षिण जो पश्चिम भाग असेल याच भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, इगतपुरी, नाशिक, पेठ, दिंडोरी, सरगणा, कळवण, याचबरोबर सटाणा असेल, चांदवड आणि सिन्नर या तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहेल. याचबरोबर येवला, नांदगाव तसेच जो पूर्वेकडील भाग असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. तसेच जळगावचा विचार केला, जळगावचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल, जे भुसावळ असेल, रावेर, भडगाव, चाळीसगाव हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्रायवेत राहू शकतं. मात्र उत्तरेचा भाग असेल, चोपडा, यावल, अमळनेर तसेच पारोळाचा उत्तर भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागामध्ये फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस राहील. याचबरोबर धुळ्याचा संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यातील संपूर्ण मराठवाडा असेल याच्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, संपूर्ण विभागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी राहू शकतं व कदाचित 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार पाऊस मराठवाड्यामध्ये येणारा 24 तासामध्ये नाही. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा चिखली असेल, याचबरोबर अमरावतीचा चिखलदरा धरणी हा उत्तरेचा भाग असेल, तसेच जळगाव जामोद हा भाग असेल, या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचा दक्षिण भाग असेल, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण पट्टा असेल, या संपूर्ण पट्ट्यामध्येही आपल्याला पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र काही भागापुरता, काही वेळापुरताच त्या ठिकाणी आपल्याला मर्यादित ठिकाणी पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल म्हणजे हा आठवडा असेल, येणारा आठवडा, या येणाऱ्या आठवड्यामध्ये असंच वातावरणही राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार संपूर्ण विदर्भामध्ये हा येलो अलर्ट जारी केला आहे. याच्यामध्ये बुलढाणा असेल, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ व वाशिमचा जिल्हा असेल, या भागामध्येही येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र GFS मॉडेलनुसार जर पाहिलं तर विदर्भात कोणताही पाऊस नाही. मात्र IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला येलो मार्क दिलेला आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर ते संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, याचबरोबर धाराशिव असेल, या भागामध्येही कोणताही अलर्ट नाही आहे. याचबरोबर खानदेश संपूर्ण असेल म्हणजेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, याचबरोबर पुण्याचं सॉरी पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर असेल, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व आणि सोलापूर या भागात जिल्ह्यामध्येही कोणताही अलर्ट त्या ठिकाणी हवामान खात्यानं दिलेला आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.